मातोश्रीवर दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. मातोश्रीवर येण्याआधी राज ठाकरे माहीममधील एका कार्यक्रमात दिसून आलेत आणि त्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेण्याच्या आधीचा हा कार्यक्रम आहे. तर आपण पाहतोय मातोश्रीवर आता या क्षणाला राज ठाकरे त्या सहकुटुंब पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानंतर त्या ठिकाणी दोन्ही भावांमध्ये चर्चा सुरू आहे. मात्र आज मातोश्रीवर जाण्याआधी देखील राज ठाकरे एका ठिकाणी गेले होते आणि माहीममधील एका कार्यक्रमाला राज ठाकरे यांनी भेट दिली आहे. तिथला हा व्हिडिओ आता Saam TV च्या हाती लागलाय. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये हा कार्यक्रम नेमका कुठला होता हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र माहीममध्ये हा कार्यक्रम झालेला आहे आणि त्या ठिकाणी राज ठाकरे उपस्थित होते आणि त्यानंतर लगेचच ते मातोश्रीवर गेलेत आणि uddhav thackeray यांच्यासोबत त्यांची गेल्या एक तासापासून चर्चा सुरू आहे. आता ही चर्चा नेमकी राजकीय दृष्ट्या आहे का आणि असेल तर आगामी निवडणुकांसाठी हे ठाकरे बंधू एकत्र येतील का, राजकीय वर्तुळामध्ये किंवा राजकीय विश्वात ते एकत्र येतील का आणि त्या संदर्भात आज काही घोषणा होते का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर राज ठाकरे एका खासगी कार्यक्रमातली ही दृश्य आहेत. मातोश्रीवर जाण्याच्या आधी राज ठाकरे यांनी माहीममधील एका खासगी कार्यक्रमामध्ये उपस्थिती दर्शवली आहे आणि त्यानंतर मात्र ते मातोश्रीवर स्नेहभोजनाच्या कार्यक्रमासाठी पोहोचलेत. तर राज ठाकरे हे एकटे नसून त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंब देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.